नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महानगरपालिका मुख्य प्रशासकीय कार्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात येथे आज रक्तदान भव्य शिबिर पार पडलंय. आमदार संजय केळकर यांच्या संकल्पनेतून आणि ठाणे महानगरपालिका प्रशासनाच्या सहकार्याने तसेच आरोग्य विभाग व महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला सकाळी 9:30 ते सायंकाळी 4:30 या वेळेत कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत रक्तदान केलंय. अपघात, शस्त्रक्रिया, थॅलेसेमिया, रक्तदोष व इतर आजारांसाठी आवश्यक असणाऱ्या रक्तसाठ्यासाठी हा उपक्रम अत्यंत मोलाचा ठरलाय. आमदार संजय केळकर यांनी या शिबिराला भेट दिली आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त गजानन गोदेपुरे, उपायुक्त उमेश बिरारी, डॉक्टर राकेश बारोट, डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर, स्मिता हुमरसकर यांच्यासह विविध अधिकारी उपस्थित होते. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी आरोग्य विभाग व कर्मचारी संघटनेचे विशेष योगदान लाभलंय. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून कर्मचाऱ्यांनी दिलेल्या प्रतिसादामुळे रक्तदान चळवळ अधिक बळकट होण्यास मदत होणार आहे.
हे रक्तदान शिबिर पहिल्यांदाच या ठिकाणी होत आहे आणि अनेक कामगारांनी रक्तदान द्यायला सुरुवात देखील केलेली. ही एक मोठी बांधिलकी आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आपण समजतो आणि या पुढच्या काळामध्ये देखील नित्य नियमाने महापालिकेच्या कामगारांनी रक्तदान करण्याचा संकल्प देखील या ठिकाणी केलेला आहे. विविध भागाचे, विविध खात्यातले कर्मचारी हे या ठिकाणी एक आपली बांधिलकी समजून रक्तदान करत आहे. निश्चितपणे हा अत्यंत स्तुत्य आणि अभिनंदनीय अशा प्रकारचं या कामगारांचं काम आहे. मी बाकीच्यांना देखील आवाहन करेल की आपलं देखील आपण रक्तदान करून रुग्णाची आवश्यक असलेल्या सगळ्या रुग्णांना या माध्यमातून सहकार्य करावं आणि याच्यासाठी देखील कटिबद्ध राहावं.
आमचं आजचं टार्गेट आहे 200 बॅग द्यायचं आहे. 200 पिशवी आम्ही आजच्या दिवशी देणार आहोत. आज महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना आयोजित हा भव्य रक्तदान शिबिर मेळावा आहे. आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेखाली आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत. बहुसंख्य कामगार उपस्थित आहेत. अजून भरपूर कामगार आमचे येणे बाकी आहेत. आणि विशेष म्हणजे मी फक्त महानगरपालिकेचे आरोग्य विभागाचे उपायुक्त श्री बिरारे साहेबांचे आभार मानेल, कारण त्यांच्यामुळे हा हॉल आम्हाला उपलब्ध करून दिला.
आणि महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना ही फक्त भांडण्यासाठी नाही तर सामाजिक उपक्रमातही सहभागी असते, हा आम्ही संदेश आजच्या कार्यक्रमानिमित्त देऊ इच्छित आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मिसेस उपमुख्यमंत्री लता एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आज ठाण्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवीत साजरा करण्यात आला आहे. ठाण्यातील कोपरी परिसरात युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा अध्यक्ष ऋषिकेश माने यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना कोपरी विभाग व जेनेरिक आधार यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरी परिसरातील नाकवा हायस्कूल येथील शालेय विद्यार्थ्यांना सॅनिटरी पॅडचं वाटप करण्यात आलंय. तसेच वयात येणाऱ्या मुलींची शारीरिक वाढ, मासिक पाळी, आरोग्य, स्वच्छता, जनजागृती व इतर मूलभूत व आवश्यक गोष्टींचं मार्गदर्शन करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने शालेय विद्यार्थिनी उपस्थित होत्या. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी व युवासेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी लता एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी शिवसेनेच्या कोपरी विभागाच्या माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील, कोपरी पाचपाखाडी युवती विभाग संघटक स्नेहा पगारे भोसले, विभाग समन्वयक कोमल माने, युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा उपाध्यक्ष धीरज पाटील, विभाग सचिव अवधूत कदम, उपविभाग अधिकारी शौनक तळकर, आदित्य पाटील, उपशाखा अधिकारी तेजस कुबल तसेच इतर युवा सैनिक, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक प्रतीक जितेंद्र गाडवे व उपसमन्वयक रोमांच प्रकाश कोठावळे तसेच विभाग अधिकारी आर्यन नटे यांनी केले होते. तर या संपूर्ण कार्यक्रमाला विशेष सहकार्य जेनेरिक आधारचे संस्थापक अर्जुन देशपांडे व अभय ठाकूर यांचे लाभले.
सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. मला असं वाटतं आज पूर्ण ठाण्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी एकच नाव आहे, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे त्यांच्या ज्या अर्धांगिनी लताताई शिंदे यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आमची जी धडपडीची मला तर जी युवा सेना आहे, या युवा सेनेने आणि युती सेनेने आज अतिशय वेगळा कार्यक्रम ठेवलेला आहे. आजपर्यंत मी ऐकत होती की असे कार्यक्रम या महिलाच ठेवतात, परंतु मला यांच्याबद्दल एक अभिमान वाटतोय की अशा पद्धतीचा मुलींना चांगलं मार्गदर्शन आणि एक सॅनिटायझर पॅड त्यांनी जनरेर आधार यांच्या अर्जुन देशपांडे यांच्याकडनं मला वाटतं एक सॅनिटायझर पॅडचं त्यांना गिफ्ट मिळालेलं आहे. आणि हे लताताई शिंदे यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त या युवा सेनेने पुढाकार घेऊन ते इथपर्यंत आणून मुलींना ते देणं आणि मुलींना त्याच्याबद्दल मार्गदर्शन करणं हे अभिमानास्पद आहे. कारण का मला एक महिला म्हणून एक अभिमान वाटतोय की अशा पद्धतीचे कार्यक्रम आज जर घेतले असतील तर मला असं वाटतं अशा पद्धतीने जर घेतलं तर हे जे लाजीरवाण्या ज्या गोष्टी असतात मुलींमध्ये त्या नक्कीच दूर होतील. आणि चांगला कार्यक्रम त्यांनी, चांगला उपक्रम त्यांनी केलेला आहे. लताताईंसाठी बऱ्याच शुभेच्छा या मुलींनी दिलेल्या आहेत, कारण का लताताई जरी आज इथे नसतील तरी लताताईंसाठी शुभेच्छा इथपासून तिथपर्यंत पोहोचलेल्या आहेत. युवा सेनेने अनेक प्रकारचे कार्यक्रम राबवलेले आहेत. आजच्या दिवशी ठाण्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेकडनं बरेच कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. आणि मला असं वाटतंय की अशा कार्यक्रमासाठी जर पुढाकार घेण्यात येत असतील तर आम्ही त्यांना नक्कीच खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहू आणि मला असं वाटतं की त्यांच्यासाठी नक्कीच मदतीचा एक हात पुढे करू. प्रत्येक शाळेत असं मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे. प्रत्येक शाळेतच नव्हे तर मला असं वाटतं जिथे जिथे मुलींची संख्या जास्त आहे अशा ठिकाणी मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. परंतु बऱ्याच वेळेला महिला हे मार्गदर्शन करत असतात, डॉक्टर हे मार्गदर्शन करत असतात, पण युवा पिढीने जर पुढाकार घेतला, युवा सेनेने आणि युवतीने, तर मला असं वाटतं की याच्या पुढे त्याचं मार्गदर्शन करायलाच लागणार नाही, कारण की त्या ज्या शाळेच्या मुली आहेत त्याच पुढे मार्गदर्शन करतील, आपापल्या एरियात करतील. आणि मला असं वाटतं का ही जी समस्या आहे ही नक्कीच दूर होईल. स्वतःचं चांगलं आरोग्य ठेवण्यासाठी आज चांगला सल्ला त्यांनी दिलेला आहे. स्वतःचं आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर ते कशा पद्धतीने ठेवायचं, तर हे सॅनिटायझर जे पॅड आहे ते वापरल्याने आपल्याला कुठल्याच प्रकारचा कॅन्सर सारख्या आजारांना आपल्याला सामोरं जावं लागतं, तर त्या आजार पण आपल्याला होणार नाहीत. आणि स्वच्छता कशी राखायची हे देखील आज सगळं मार्गदर्शन झालेलं आहे. आणि डॉक्टरांचा सल्ला देखील आम्ही त्यांना लवकरच देणार आहोत. आणि हे सगळं आम्ही लताताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आहे. आणि मला वाटतं लताताईंना मुलांकडनं, शिक्षकांकडनं, आमच्या युवतींकडनं, आमच्या युवा सेनेकडनं आणि आमच्या सगळ्यांकडनं खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. हे वर्ष त्यांना सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं जाऊ दे.
नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत.
यांच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतनाच्या दिवशी युवासेना व श्रीशा प्रतिष्ठानतर्फे आयोजित
शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांचा आज वाढदिवस आहे. आपण ठाण्यातील गंगूबाई संभाजी शिंदे हॉल येथून आपण लाईव्ह आहोत आणि आज शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांचा वाढदिवस आहे.
दिव्यांग बंधू आणि भगिनींसाठी आजचा हा अन्नधान्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहोत.
त्यांच्या वाढदिवस या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक मान्यवर या ठिकाणी राम रेपाळे यांना शुभेच्छा देण्यासाठी दाखल झाल्याचं आपण पाहतोय. तर आज यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यामध्ये विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
तसेच युवासेना अध्यक्ष भोळे यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जातो.
युवा सेना व श्रीशा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आज शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांग व्यक्तींसाठी खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण जर या ठिकाणी पाहिलं तर केक कापून हा वाढदिवस जो आहे तो साजरा होतोय. सर्व दिव्यांग बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि त्यांच्या उपस्थितीत केक कापून हा वाढदिवस जो आहे तो साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आज दिव्यांग व्यक्तींसाठी मोफत अन्नधान्य किटचं देखील या ठिकाणी वाटप पार पडणार आहे.
यशस्वी आणि लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, तुम्हा आम्हाचे आधारस्तंभ, त्यांचे अत्यंत जवळचे निकटवर्तीय विश्वासू, प्रसिद्धी कमी पण कामातून उत्तर देणारे असे आमचे रेपाळे साहेब हमेशा आमच्या दिव्यांगाच्या पाठीशी उभे असतात. दिव्यांगांना लागणाऱ्या काही अडचणी असेल तर आम्ही माझ्या माध्यमातून किंवा साळवी किंवा राजू आमले यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत नेत असतो. महापालिकेतले विषय असो, महाराष्ट्र शासनाचे विषय असो, वेळोवेळी आम्ही त्यांच्यापर्यंत नेत असतो आणि ते आम्हाला सहकार्य करत असतात. त्यांची भावना ही असते की समाजासाठी आपल्याला काहीतरी देणं आहे. आणि खरोखरच आज खूपच आनंद झाला आहे सगळ्या दिव्यांग बांधवांना की त्यांनी जे मी त्यांना सांगितलं होतं की आपण दिव्यांगासाठी हे करूया, तर त्यांनी तत्परता दाखवली. ताबडतोब त्यांच्या मुलांना सांगितलं की जे गजानन बोलतात ते तुझा आणि आपण करूया, आणि नक्कीच उभे राहिले. तुम्हाला खरोखर दिव्यांगांचा खूप मोठा आशीर्वाद नक्की लाभलेला आहे आणि पुढेही तुम्ही यशाची शिखरे असेच पदक्रांत करावे हीच दिव्यांगाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
नक्कीच जर आपण या ठिकाणी पाहिलं तर युवा सेना व श्रीशा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आज दिव्यांग बांधवांसाठी मोफत अन्नधान्य किटचं वाटप जे आहे ते आयोजित करण्यात आलेलं आहे.
धन्यवाद दादा. यानंतर मी सन्माननीय श्री रावसाहेब रेपाळे यांना विनंती करेन की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
आज शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांचा वाढदिवस आहे. जर आपण पाहिलं तर युवा सेना आणि श्रीशा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना या ठिकाणी मोफत अन्नधान्य किटचं वाटप या ठिकाणी पार पडत आहे.
नक्कीच आपल्या मार्गदर्शनाखाली असे कार्यक्रम आम्ही राबवत राहू.
त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी माजी नगरसेवक रमाकांत बडवी असतील, शरद खडसे असतील, ऋषिकेश माने असतील, युवा सेनेचे मृणाल रेपाळे असतील आणि सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे.
मी आपल्या सर्वांना एक विनंती करेन, आपण सर्वांनी एकदा घोषणा द्यायची आहे.
या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी दिव्यांग बांधवांना जे आहे ते मोफत अन्नधान्य किटचं वाटप पार पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
ती घोषणा आपण माझ्या मागे ती घोषणा द्यायची आहे.
धर्मवीर आनंद दिघे यांचे शिष्य आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे असे शिलेदार अशी राम रेपाळे यांची एक ओळख आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवित वाढदिवस जो आहे तो साजरा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हिंदू सम्राट श्री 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 बाळासाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा.
समाजातील प्रत्येक तळागाळातील व्यक्तीचे प्रश्न सोडवण्यासाठी राम रेपाळे नेहमीच अग्रेसर असतात आणि त्यांचा वाढदिवस आज आपण पाहिलं तर विविध सामाजिक उपक्रम राबवित या ठिकाणी साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
रामसाहेब रेपाळे, तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर्व बसलेल्या माझ्या दिव्यांग बांधवांतून आणि भगिनी भगिनींना आवाज आला पाहिजे.
अनेक मान्यवर या ठिकाणी राम रेपाळे यांना शुभेच्छा देण्यासाठी दाखल झालेले आहेत.
रामसाहेब रेपाळे, तुम आगे बढ़ो. पुन्हा एकदा
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वीय सहाय्यक सचिन जोशी हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. राम रेपाळे यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि मोठ्या संख्येने उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत राम रेपाळे यांचा वाढदिवस जो आहे तो सामाजिक उपक्रम राबवित साजरा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर माजी नगरसेवक प्रदीप खडे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. राम रेपाळे यांना या ठिकाणी शुभेच्छा ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत. तर आपण पाहतो या ठिकाणी मृणाल रेपाळे यांच्या हस्ते सर्व दिव्यांग बांधवांना अन्नधान्य किटचं वाटप करताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मोठ्या उत्साहात सामाजिक उपक्रम राबवित या ठिकाणी वाढदिवस जो आहे तो साजरा होतोय.
आपला सर्वांना नम्र विनंती, आपण या ठिकाणी करायचे. कार्यक्रम या ठिकाणी चालू राहतील.
मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर राम रेपाळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या जात आहेत. तर आपण पाहतोय मोठ्या संख्येने या ठिकाणी दिव्यांग बांधव उपस्थित आहेत.
हा नक्कीच श्री रामसाहेब रेपाळे यांच्या पाठीशी असणार आहे आणि एकूणच आज यशस्वी शिवसेना महाराष्ट्र राज्य सचिव म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत आणि इथून पुढेही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला.
आज राम रेपाळे यांचा वाढदिवस आहे. त्याच माध्यमातून युवा सेना व श्रीशा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आज सर्व दिव्यांग बांधवांना मोफत अन्नधान्य किटचं वाटप करत राम रेपाळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत. Vision Maharashtra news Thane. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.